हिंगोलीमध्ये आपल्याला माहिती आहे की हेमंत पाटील जे विद्यमान खासदार आहेत शिवसेना शिंदेच्या पक्षाचे, त्यांचं तिकीट ऐनवेळी कापलं गेलं. ते उमेदवारी अर्ज भरणार, त्यांनी तयारी सुरू केली. संतोष बांगर यांनी तर अगदी डिंडोरा पिटवला की बाबा आता हेमंत पाटीलच खासदार होणार, पण ऐनवेळी तिकीट कापलं गेलं. चर्चा झाली तिकीट का कापलं, त्यानंतर कळालं कुठेतरी भाजपचा विरोध आणि ह्या त्या गोष्टी. पण तिथे अशी लढत होते सर आता की hingoli मतदारसंघ, नांदेडचे दोन विधानसभा मतदारसंघ तिथे येतात आणि त्याच नांदेडमधल्या हदगावचे दोन्ही उमेदवार आहेत, म्हणजे लोकसभेला शिवसेनेचे जे काही आष्टीकर आहेत, म्हणजे ठाकरेंचे आष्टीकर आहेत, ते हदगावचेच आहेत आणि दुसरीकडे कोहळीकर आहेत, बाबूराव कदम कोहळीकर, ते सुद्धा हदगावचेच आहेत.
नागेश पाटील आष्टीकर आणि तिसरे होते, त्यांना विचारणा झाली होती ठाकरे गटाकडनं, पण ते म्हणले नाही, एवढा खर्च काय आपल्याला शक्य नाही. माजी खासदार सुभाष वानखडे, तेही हदगावचे.
आणि विशेष म्हणजे 2019मध्ये त्याच हदगावच्या विधानसभा निवडणुकीत हेच दोन्ही उमेदवार एकमेकांच्या सोबत उभे होते. एक अपक्ष होते आणि एक शिवसेनेकडून होते. पण अपक्ष उमेदवार म्हणून कोहळीकरांनी 60,000 मतं घेतली, तर तिथे आष्टीकरांनी 44,000 मतं घेतली होती.
आता यावरनं सांगतो कसं असतं बॅटल ऑफ परसेप्शन कसं असतं. हदगाव हे सेंटर झालं, जसं तू बोललास hingoli मतदारसंघाचं. आता हदगाव हे सेंटर झालं असेल, दोन्ही उमेदवार दोन शिवसेनेमध्ये विखुरले गेलेले आहेत. एक बाबूराव कोहळीकर शिंदे गटाचे उमेदवार आहेत आणि नागेश पाटील आष्टीकर हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. त्यामध्ये डिफरन्शिएटर, एक्स फॅक्टर कोण आहे? सुभाष वानखडे. फायर ब्रँड आमदार बच्चू कडू जसं आज गाजवतोय ना विधानसभा, तसा एक काळ विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या सुभाष वानखडेंनी पण गाजवलाय. तर आणि पण ते झालं काय, मध्यंतरी ते 2014ची निवडणूक राजीव सातव यांच्या विरोधात हरले. मग राजीव सातवांनी त्यांना काँग्रेसमध्ये आणलं, 2019ला काँग्रेसचे उमेदवार म्हणून लढले आणि आत्ता यंदा उद्धव ठाकरेंनी त्यांना विचारलं की सुभाषराव या लढा, ते म्हणले नाही सर, आपलं काम नाही आता, खर्चिक आहे निवडणूक.
तर हिंगोलीमध्ये आपल्याला माहिती आहे की 3 विधानसभा मतदारसंघ हिंगोलीचे येतात, त्यामुळे हिंगोलीकरांची ते बोलतात जेव्हा लोकांशी तेव्हा अशीच अपेक्षा आहे की बाहेरचा उमेदवार का आणतायत, नांदेडचा उमेदवार का आहे. त्यामुळे अनेकांनी थेट असं बोललं की आमच्यासाठी संतोष बांगर हे हिंगोलीचे आहेत, आम्ही त्यांच्यासाठी काम करू. त्यामुळे चर्चा तिथे अशी आहे की दोन नांदेडचे मतदारसंघ hingoli म्हणून 3 त्यांचे आणि एक मला वाटतं यवतमाळचा तिथे येतोय.
बाहेरचे उमेदवार.
एकाच विधानसभा मतदारसंघाचे दोन आमदार, दोन उमेदवार एकमेकांच्या विरोधात लढत आहेत.
हो हो.
त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, बाकीच्या 5 मधले तिथे त्यांच्यावर सगळी मदार ह्या दोघांची असणार आहे का?
आता माझं गाव कसं आहे बघा इथे, इंटरेस्टिंग आहे. माझं गाव हे आर्णी तालुक्यातलं शेवटचं गाव यवतमाळ जिल्ह्याचं. आमचा लोकसभा मतदारसंघ येतो चंद्रपूर आणि बाजूने 3 किलोमीटरवरती hingoli मतदारसंघाची गावं येत आहेत.
अच्छा अच्छा.
<laughs> मग किनवट तालुक्यातली समजा, माहूर नदी ओलांडली की माहूर किनवट, आणि 3 किलोमीटर नंतर hingoli मतदारसंघ सुरू होतोय. सांगायचं तात्पर्य असं आहे की मतदारसंघांची जी पुनर्रचना झाली 2009ला ती अशी काही झालेली आहे की कोणती गावं कुठं जातील, कुठले निकष लावले आहेत हे भल्या भल्यांना कळत नाही आणि मग तशी ती नावं झालेली आहे. म्हणजे चंद्रपूर वणी आर्णी असं नाव आहे ऑफिशियली चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचं. तर आता आपण बोलतोय ते hingoli मतदारसंघ.
hingoli.
या hingoli मतदारसंघाचंही कंपोजिशन असंच आहे की इथे जे 6 विधानसभा क्षेत्र आहे त्यामध्ये जसं तू म्हणालास की उमरखेड यवतमाळ जिल्हा आहे, उमरखेड हा यवतमाळ जिल्ह्याचा भाग आहे, तालुका आहे, तो राखीव मतदारसंघ आहे. नामदेव सासने हे भाजपचे तिथं आमदार आहेत. किनवट हा नांदेड जिल्ह्याचा तालुका आहे, किनवटचे आमदार भाजपचेच आहेत, भीमराव केराम, म्हणजे तीही जागा भाजपकडे आहे. हदगाव पुन्हा नांदेड जिल्हा, माधवराव पवार जवळगावकर जे अशोक चव्हाणांचे निष्ठावंत आहे, काँग्रेसचे आमदार असले तरी. वसमत चंद्रकांत नवघरे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, आत्तापर्यंत तरी होते, आता पुढे माहिती नाही.
मध्यंतरी चर्चा होती की अजित पवारांकडे जाऊन आले.
अजित पवारांकडे गेले पण माहिती नाही, म्हणजे अशी चर्चा होती की त्यांनी अजित पवारांकडे ते गेले आणि मोठा निधी घेतला, पण ते आहेत शरद पवारांकडे. आता बघायचं आहे काय होतं, आता सध्या कुठे आहे I don't know. Kalamnuri जसं म्हणाले की संतोष बांगर हे शिंदेच्या शिवसेनेचे 40वे आमदार आहेत, जे बहुमत चाचणीच्या दिवशीच आले शिंदेकडे. hingoli तानाजी मुळकुळे हे भाजपचे आमदार आहेत. म्हणजे हा जो मतदारसंघ आहे इथे एक चंद्रकांत नवघरे आणि माधवराव पवार जवळगावकर तेही तिकडेच, म्हणजे जवळपास हे सगळेच्या सगळेच हे महायुतीकडे जात आहेत. अशा वेळेस ही जी निवडणूक आहे नागेश पाटील आष्टीकर यांच्यासाठी आणि खास करून ठाकरेंच्या शिवसेनेकडं त्यांच्या पथ्यावर का पडली? विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली, ते प्रचारालाही लागले आणि मग भाजपने जो काही रोष आणि विरोध वाढवला स्थानिक पातळीवरनं, त्यानंतर मुंबईच्या स्तरावरती, की त्यांची उमेदवारी रद्द झाली आणि त्यांच्या घरात आणखीन एक उमेदवारी दिली, पण ती बाजूच्या जिल्ह्यामध्ये यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये दिली राजश्री महल्ले पाटील त्यांच्या बायकोला, पण त्यांची उमेदवारी कट केली विद्यमान खासदार असताना सुद्धा हिंगोलीमधनं. आणि मग त्यांच्या ठिकाणी बाबूराव कदम कोहळीकर यांची उमेदवारी शिंदे गटानं जाहीर केली. आत्ता लेटेस्ट इन्फॉर्मेशन अशी आहे हिंगोलीमधली की हिंगोलीमध्ये दोन्ही मराठा उमेदवार आहेत, गोदापट्ट्यातला भाग आहे, मतदारसंघाचं कंपोजिशन आपण बघितलं आहे, मराठा मतांचं प्राबल्य आहे आणि काही ठिकाणी बंजारा मतं आहेत, काही ठिकाणी मायक्रो ओबीसीज आहेत. असं जरी असलं तरी या मतदारसंघामध्ये या क्षणी ठाकरेंचं पारडं जड आहे, कारण hingoli परभणी हा बाळासाहेब ठाकरेंनी विशेष लक्ष घातलेला भाग आहे. म्हणजे मला आठवतंय कापूस दिंडी काढली ती आपले हे मुंबईचे नेते शिवसेनेचे दिवाकर रावते, आणि त्यांनी तिथे मोठं काम हे परभणी, hingoli या भागामध्ये केलं. तर तिथे जे जुने जाणते शिवसैनिक आहेत ते अजूनही एक कळमनुरी अपवाद सोडला संजय बांगर यांच्यामुळे, तर बाकीच्या ठिकाणी खास करून hingoli मतदारसंघाच्या इतर भागामध्ये हे अजूनही शिंदेसोबत आहेत. ज्या पद्धतीनं रिस्पॉन्स आदित्य ठाकरेंच्या सभांना, रॅलीला, मला असं वाटतं की एकदा उद्धव ठाकरेसुद्धा जाऊन आले आहेत तिकडे, तर ते केडर अजून आहे. आणि नागेश पाटील आष्टीकर यांच्या पथ्यावर काय पडलं, तर उमेदवारीचा जो घोळ झाला की हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आणि नंतर ती रद्द केली, त्यानंतर बाबूराव कदम यांना उमेदवारी दिली, ते तेवढेसे आक्रमक नाही आहेत. आता त्यांना नव्यानं सगळी तयारी करावी लागते. प्लस हेमंत पाटील यांची सगळी एनर्जी आता बायकोसाठी यवतमाळ वाशिम मतदारसंघात खर्च होते, कारण त्या तिकडं माहेरी नवीन आहेत, त्यांना तिथं शिवसैनिकांशी ओळख करून देण्यापासून ते संपर्क करण्यापर्यंत सगळं त्यांचं चाललेलं आहे. त्यांची कसरत वेगळी चालली आहे. म्हणजे नवऱ्याला आता बायकोसाठी राबावं लागतंय, स्वतःचं सोडून द्यावं लागतंय आणि हिंगोलीकडे त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं सुद्धा मोठा सेटबॅक हा शिंदेच्या शिवसेनेला बसलेला आहे. प्लस भाजपचे काही पदाधिकारी बंडखोर उमेदवार झाले होते. ऐनवेळी त्यांना फडणवीसांनी समजावलं, गिरीश महाजनांनी समजावलं, म्हणून मग संभाजी पाटलांसारखे काहींनी ती माघार घेतली. दोन उमेदवार उभे झाले होते भाजपचे, ते त्यांनी माघार घेतली, आता ते रिंगणात नाही आहेत. पण इथे शिंदेची शिवसेना आणि भाजप यांची दिलजमाई होते की नाही, मनोमिलन या कार्यकर्त्यांचं होतं की नाही, त्याशिवाय बाबूराव कदम कोहळीकर यांच्या प्रचाराला काही गती येत नाही. आणि दुसरीकडं एकतर्फी ठाकरे सेना इथे नागेश पाटील आष्टीकर यांची उमेदवारी जाहीर करून चाललेली आहे. त्यांना उमेदवार करायचं हे आधीच ठरलं होतं, त्यांची उमेदवारी जाहीर झाली आणि ठाकरेंची शिवसेना कामालाही लागली. तेव्हा इंटरेस्टिंग बॅटल आहे या गोद्या पट्ट्यामधले, तुमचा परभणी, hingoli, नांदेड या तिन्ही मतदारसंघांमध्ये, जिथे 26 मेला मतदान होतंय, 24 मेला संध्याकाळी 5 वाजता प्रचार थांबतोय. 20 मेची मोदींची जी सभा आहे ती गेम चेंजर ठरेल का, कोणत्या अर्थानं ठरेल, हे जसं मी म्हणालो की त्याचे वेगवेगळे परिणाम होऊ शकतात, ते बघायचं.
आपण एक पोलही घेतला होता की मराठवाड्यात जरांगे फॅक्टरचा फटका नक्की कोणाला बसणार आहे. 32% लोक म्हणतात की तो महाविकास आघाडीला बसेल, 60% लोकांना वाटतं तो महायुतीला बसेल, तर 8% उमेदवारांना वाटतं तो ठराविक उमेदवारांनाच बसेल, महायुतीला तो फटका जास्त बसेल असं बोललं जातंय.